हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे बुधवारचा आणि सकाळचं पण, आज गुरुवारचं पण रुटीन आहे. तर बुधवारचं पूर्ण दिवसाचं आणि गुरुवारचं सकाळचं मी रुटीन शेअर केलेलं आहे थोडक्यात तुमच्यासोबत. तर संक्रांत आहे आता, तर संक्रांतीची साफसफाई वगैरे केलेली आहे. तर बुधवारी केली, तर तुम्हाला हा बुधवारचं कालचं रुटीन आहे ते बघू शकता. मान्यचे भांडे वगैरे सर्व काढले. जाळं वगैरे ना परवा म म्हणजे मंगळवारी काढलं होतं, व्हिडिओ दाखवलं पण मी सांगितलं नाही, सांगायचे विसरून गेले असं. तर आज मान्य वगैरे साफ केली, होईन तेवढं केलं सर्व, जास्त लोड घेतला नाही, म्हणले एक एक दिवस साफ करता येईल. तर फ्रीज पण खराब झाला बघा, पसारा दिसत असेल तर परवाच्या दिवशी कपड्याच्या पण घड्या घातल्या मी कपाटातल्या, तर एक्स्ट्राचे जे कपडे होते ते काढून ठेवले. आणि हे बघू शकता सगळं पसारा. आणि हे एवढं सटर फटर बोलतो ना आपण, भंगार प्लॅस्टिकचं वगैरे ते निघले. आणि हे चादरे वगैरे पण धुतलेले आहे, बेडशीट वगैरे चादरी त्यासुद्धा धुतलेल्या आहे. आणि इथं बघू शकताय अशा प्रकारे सर्व आता क्लीन झाले झालं असं. फ्रीज खराब झालं होतं तर फ्रीजवाले भाऊ आले, काल येणार होते ते काल नाही आले संध्याकाळी, मग ते आज आले संध्याकाळी. मग दिवसभर काम केलं आणि जस्ट मला सहा साडेसहाच झाले, साडेसहाला सर्व आवरून झालं, बसले आणि चाय वगैरे पिल्यावरती तेवढ्यात हे डबल बघा, डबल आतमधलं किचन रूम धुवून झाला. कारण की ना फ्रीज बनवून गेले, तर फ्रीज खराबच खूप झाला होता आणि बंद असले अजून घाण वाटते. तर मी बघा पूर्णपणे याचे भांडे वगैरे सर्व काढून ड्रा वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. या साईडला अंधार पडतो त्यामुळे तुम्हाला काळं वाटत असेल, पण बघा या साईडला मी दाखवलं उजेडात तर व्हाईट आहे. पूर्णपणे धुवून घेतलं, मग रूम वगैरे पण धुतला आणि मग लागले स्वयंपाकाला. तर स्वयंपाक जास्त काही नाही केला कारण खूप थकले होते. रूम वगैरे सर्व धुतला, इकडचाच किचनचा रूम, आणि नंतर परत रूम धुतला आणि पाणी काढा, बस दिवसभर पाण्यात होते. तर मला ना ते बघू शकता स्वयंपाक वगैरे जास्त नाही काय केला, फक्त बैद्याचा कालवण भात केला होता. आणि फ्रीजच सगळ्यांना पुसून वगैरे घेतलं होतं, सुकं केलं होतं. हे सगळे जे त्याचे जे ड्रा वगैरे आहेत ते आर्यला बोलले लाव, तर आर्य लावत होता म्हणजे बॉटल वगैरे ठेवायला. ते बघू शकता आर्यने लावले, इकडचे लावले बॉटलचे वगैरे, आणि आता इकडचे काचा वगैरे सर्व तो लावून घेत आहे. तर हा थोडासा त्याचा व्हिडिओ शूट झाला आहे, म्हणजे हात वगैरे त्याने बघितलं की मी व्हिडिओ शूट करते, तर तो बोलला मम्मी माझा व्हिडिओ नको टाकू. त्याला बोलले बाबा तुला नाही दाखवलं, तरी पण बोललं. बघा लाईट बंद केला किती छान असं वाटत आहे. तर भाजी वगैरे काही नव्हती, फक्त त्यांनी टॅमॅटो वगैरे आणलेले. आणि ते फ्रीजवाल्या भाऊंचं नक्की नव्हतं येणार की नाही, ते अचानक आले. आम्हाला वाटलं आज पण नाही येणार. आणि बलब गेला होता फ्रीजमधला, तो बलब आणून त्यांनी आज लावला. आणि इथं बघू शकताय थोडक्यात स्वयंपाक पण दाखवला आहे. बैद्याचं कालवण भात करायचा आहे, तर मसाला वगैरे काढून भाजून वाटून छान असं कालवण केलं होतं. आणि तुम्ही म्हणता ताई बघा हा डबा घासला आहे तेलाचा, त्यामुळे एक्स्ट्राचं जे तेल होतं या साईडचं टोपं वगैरे ठेवतं तिकडचं आता धुवायचं बाकी आहे, ते एवढा लोड काही घेतलेला नाही. आणि हे सर्व ना जेवढं होईल तेवढं, आणि तरी पण रात्री हे सकाळचे तुम्हाला टायमिंग दाखवलं आहे, पाच वाजून एकोणीस मिनटं झालेले आहेत. मेथीदाणे आता मी खायला काढत आहे खाण्यासाठी. तर इथं बघा फरशीची भाजी केली, चाय झाला आहे, पीठ मळलेलं आहे आणि यश आवरत आहे, झालं आहे त्याचं पण, म्हणजे आंघोळ करत आहे. आणि इथं बघा मी ना माझा योगा वगैरे झालेला आहे सर्व. त्याच्यानंतरच योगा केल्याच्या नंतरच बघा एवढं पाणी निघले. तर आता मी एवढं काचेच्या ग्लासातलं प पहिलं हे मेथीदाणे आहेत ते चावून खाणार आहे आबडधोबड. एवढं काय खायला होतं कारण टेस्ट त्याची लागत नाही एवढी काय खास. आणि मग ग्लासभर पाणी पिलं ते मेथीदाण्याचं. आणि हे सिरमची बॉटल आहे बघा, तर ह्याच्यामध्ये बाकीचं थोडंसं पाणी होतं, तर माझं म्हणजे जे सिरम बनवते ते संपलं होतं, तर मी थोडंसं मग सिरमचं पाणी आहे ना मेथीदाण्याचं सिरमच्या बॉटलमध्ये ओतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं. आठ ते दहा दिवस आपण यूज करू शकतो ते पाणी फ्रीजमध्ये ठेवल्यावर. बाहेर ठेवलं दोन दिवसांनी त्याचा वास येतो, त्यामुळे जास्तीत जास्त फ्रीजमध्येच ठेवा. आणि बघू शकता आर्यला फरशीची भाजी आवडत नाही म्हणून मी त्याला नाश्त्याला असा झुणका केला त्याला आणि मला ह्यांचा तो उपवास होता, सुका झुणका केला आणि चपात्या केल्या होत्या. तर तो अभ्यासाला उठतो सहा वाजताच, पेपर चालू आहेत. यश गेला का तो पण लगेच उठव म्हणतो, त्याला पण उठवते. मग तो नाश्ता.